सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून एम पी एस सी परीक्षेसाठी विद्यार्थी अनेक वर्ष मेहनत घेतात. खडतर अशा परीक्षांना सामोरे जातात. यात अनेकांना अपयश पदरी पडतं तर काहींना यश मिळतं. सुर्डीमधील अक्षय काळे याने देखील मेहनतीच्या जोरावर घवघवीत यश संपादन केलं आहे. अक्षय काळे याने परीक्षाच पास केली नाही तर राज्यात करनिरीक्षक म्हणून चौथा क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्य करनिरीक्षक पदासाठी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. बार्शी तालुक्यातील सुर्डीचा अक्षय काळे याला घवघवीत यश मिळालं आहे. एम पी एस सी परीक्षेसाठी विद्यार्थी अनेक वर्ष मेहनत घेतात. काही विद्यार्थ्यांना यश संपादन होते तर काही विद्यार्थ्यांना अनेकदा वर्षानुवर्ष मेहनत घ्यावी लागते. सरकारी नोकरी किंवा सरकारी अधिकारी व्हावे अशी इच्छा अनेक तरुणांची असते. अक्षय तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. एम पी एस सी अंतर्गत घेण्यात आलेल्या ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या परीक्षेचा निकाल लागला. यात अक्षयला दोनशे नव्वद मार्क मिळाले आहेत. या गुणांसह अक्षय राज्यात चौथा आला आहे. अक्षयच्या या यशाबद्दल त्याचे सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार, नातेवाईक यांच्याकडून कौतुक होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.